तुमच्या घरातील एखादी महिला गर्भवती असेल तर अशा महिलांना जिल्हा परिषद योजना अंतर्गत बाळंतविडा योजनेचा लाभ मिळणार आहे. या किटद्वारे 1000 दिवस बाळाचे संगोपन केले जाणार आहे. जिल्हा परिषद लातूर अंतर्गत ही योजना राबविली जाणार आहे. या किटमध्ये जीवनावश्यक विविध साहित्य असणार आहे. बाळंतविडा कीट योजनेमध्ये गरोदर महिलांना काय मिळेल तर यामध्ये 1 किलो खारीक, गूळ, फुटाणा, डाळ, शेंगदाणे, गावरान तूप, खोबरे, काजू, बदाम, डिंक, आळीव, जवस, तीळ, ओवा, बडीशेप, काळे मीठ, 2 बेडशीट, 2 टावेल, आईसाठी 2 गाऊन इत्यादी साहित्य या बाळंतविडा किटमध्ये असणार आहे. महिला व बालकल्याण विभागास भेट देऊन या बाळंत कीट योजनेसाठी अर्ज सादर करून द्या. ही योजना जिल्हा परिषद लातूर विभागाच्या महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने राबविण्यात येत आहे. सध्या योजना लातूर जिल्ह्यासाठीच लागू आहे. माता मृत्यूदर कमी करणे, गाव कुपोषण मुक्त करणे हा या बाळंतविडा कीट योजनेचा उद्देश आहे. लातूर जिल्ह्यातील गरोदर महिलांना या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी यांच्या संकल्पनेतून ही योजना राबविण्यात येणार आहे. सध्या ही योजना फक्त लातूर जिल्ह्यासाठी लागू असणार आहे. बाळंतविडा कीट योजना प्रभावीपणे राबविण्यासाठी जिल्ह्यातील 87 अंगणवाडीची निवड करण्यात आली आहे. या अंगणवाडी केंद्राद्वारे जिल्ह्यातील 2000 गरोदर मातांना या बाळंतविडा कीट योजनेचा लाभ दिला जाणार आहे. या बाळंतविडा किटमध्ये असणाऱ्या ड्रायफ्रूटद्वारे 1000 दिवस बाळाचे संगोपन केले जाणार असल्याने गरोदर मातांसाठी ही आनंदाची बातमी ठरणार आहे. ज्याप्रमाणे लातूर जिल्हा परिषदेने ही नवीन योजना अंमलात आणली आहे, अगदी तशाच पद्धतीने महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यामध्ये देखील ही योजना लागू होणं आवश्यक आहे. महिलांना रोजगार मिळावा यासाठी जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने विविध योजना राबविल्या जातात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी किंवा योजनेची माहिती घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या तालुक्यातील महिला व बालकल्याण विभागास भेट द्यावी लागणार आहे. याच ठिकाणी भेट देऊन तुम्ही महिलांसाठी सुरू असलेल्या विविध योजनांचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद.